विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी प्रकरण चौदावे Rashtrasant tukdoji Maharaj स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ शिकारीला गेलेल्या राजाने घेतली. आ. तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषेतील कवने बेभान होऊन जा गात असत? उत्तर, तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू आणि मराठी या भाषेतील कवने बेभान होऊन गात असत. ई. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. अ. राजाने शिकार करण्याचे सोडले. उत्तर, प्राण्यांची शिकार करणाऱ्या राजाला तुकडोजी महाराजांनी त्याची चूक लक्षात आणून दिली. राजाला स्वतःची चूक कळून आली आणि त्याने यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ घेतली आणि शिकार करण्याचे सोडले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. आ. चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणतात. उत्तर, तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू आणि मराठी भाषेतील स्वतःचीच कवने खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. एकनारे तल्लीन होऊन तासनतास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपत्तीमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. ई. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत पदवीने गौरव केला. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. अ. श्री गुरुदेव सेवा मंडळाने कोणते उपक्रम राबवले? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही सर्वात प्रथम पाहायला मिळतील. प्रश्न उत्तरे आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच स्वाध्याय आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.